मायावनाच्या प्राचीन मंदिरासमोर आरव, माया आणि सिद्धी थांबले. मंदिराचं दार विशाल होतं आणि त्यावर एक चमकणारं चिन्ह कोरलेलं होतं. एक त्रिकोण, त्यात एक वर्तुळ आणि मध्यभागी एक तारा. चमकणारा हरिण त्यांच्या पुढे उभा होता. त्याच्या शिंगांतून सोनेरी प्रकाश बाहेर पडत होता. हे चिन्ह एक जादुई कोडं आहे, हरिणाने मधुर आवाजात सांगितलं. ते सोडवल्याशिवाय मंदिरात प्रवेश मिळणार नाही. पण सावध रहा, कारण कालभैरवाचा राक्षस अजूनही तुमच्या मागावर आहे. rani mayavi मंदिराच्या दाराजवळ उभी होती, पण तिच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. तिच्या गळ्यातील जादूचा दागिना आता मंद मंद चमकत होता, जणू त्याची शक्ती कमी होत चालली होती. मुलांनो, वेळ कमी आहे, ती हळूच म्हणाली. हा दागिना मायावनाचं रक्षण करतो, पण त्याची शक्ती आता कमी होत आहे. तुम्ही ही कोडं सोडवलं तरच आपण पुढे जाऊ शकू. मायाने चिन्हाकडे बारकाईने पाहिलं. हा त्रिकोण, वर्तुळ आणि तारा याचा अर्थ काय असेल? ती स्वतःशीच पुटपुटली. आरवने दाराला हात लावला आणि अचानक चिन्हातून एक चमकदार प्रकाश बाहेर आला. मंदिरातून एक खोल आवाज घुमला. तीन प्रश्न, तीन उत्तरे. बरोबर उत्तर दिलं तर मार्ग मोकळा होईल. चुकीचं उत्तर दिलं तर मंदिर तुम्हाला कायमचं अडकवून ठेवेल. मुलं एकमेकांकडे पाहत होती. तीन प्रश्न? सिद्धीने घाबरत विचारलं. आणि जर आपण चुकीचं उत्तर दिलं तर? राणी मायावीने त्यांना धीर दिला. घाबरू नका, तुमची बुद्धिमत्ता आणि एकजूट तुम्हाला वाचवेल. पहिला प्रश्न ऐका. मंदिराचा आवाज पुन्हा घुमला. मी आहे जो रात्री चमकतो, पण मला हात लावता येत नाही. मी आहे जो मार्ग दाखवतो, पण स्वतः कधीच हलत नाही. मी काय आहे? आरवने विचार केला आणि म्हणाला, तारा. ताराच तर रात्री चमकतो आणि मार्ग दाखवतो. मंदिरातून एक कडकडाट झाला आणि त्रिकोणातील तारा चमकू लागला. बरोबर, आवाज म्हणाला. दुसरा प्रश्न. मी आहे ज्याच्या भोवती सगळं फिरतं, पण मी स्थिर आहे. मी आहे ज्याच्याशिवाय चक्र पूर्ण होत नाही. मी काय आहे? सिद्धीने डोळे बंद करून विचार केला. वर्तुळ, चक्र, मध्यभाग. ती अचानक ओरडली, मध्यबिंदू, चक्राचा मध्यबिंदू. मंदिरात पुन्हा एक प्रकाश चमकला आणि वर्तुळ चमकू लागलं. बरोबर, आवाज म्हणाला. आता अंतिम प्रश्न. मी आहे जो सगळ्यांना एकत्र बांधतो, पण मी स्वतः एकटाच आहे. मी आहे जो शक्ती देतो, पण स्वतः कमकुवत आहे. मी काय आहे? मुलं गोंधळली. हे काय आहे? मायाने हळूच विचारलं. राणी मायावीने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तुमच्या हृदयात उत्तर आहे. विचार करा, काय सगळ्यांना एकत्र आणतं? आरवने अचानक डोळे मोठे केले.
मैत्री. मैत्री सगळ्यांना एकत्र बांधते, पण ती स्वतः एक भावना आहे. ती शक्ती देते, पण ती कमकुवतही असते. त्याने धैर्याने उत्तर दिलं, मैत्री. मंदिरातून एक प्रचंड प्रकाश बाहेर आला आणि दार हळूहळू उघडलं. पण त्याच वेळी जंगलातून कालभैरवाच्या राक्षसाचा भयंकर हसण्याचा आवाज आला, तुम्ही मंदिरात शिरलात, पण दागिना माझा होईल. राक्षस मंदिराच्या दिशेने धावत येत होता. त्याच्या हातात एक काळी तलवार चमकत होती. चमकणाऱ्या हरिणाने मुलांना घाईने सांगितलं, मंदिरात जा, तिथे तुम्हाला एक जादुई भेट मिळेल. मुलं आणि rani mayavi मंदिरात शिरली. आत एक प्राचीन वेदी होती आणि त्यावर एक चमकणारी तलवार ठेवलेली होती. तलवारीच्या मुठीवर एक नक्षीकाम होतं, एक तारा, एक वर्तुळ आणि एक त्रिकोण. ही तलवार तुम्हाला कालभैरवाच्या राक्षसापासून वाचवेल, पण ती फक्त तेव्हाच काम करेल जेव्हा तुम्ही एकजुटीने लढाल. आरवने तलवार उचलली, पण त्याचवेळी मंदिराचा दरवाजा कडकडाट करत बंद झाला. बाहेरून राक्षसाचा आवाज आला, तुम्ही आता अडकलात, दागिना मला द्या. राणी मायावीचा दागिना आता फक्त मंद चमकत होता आणि ती कमजोर दिसत होती. मुलांनो, माझी शक्ती कमी होत आहे, पण तुमच्याकडे तलवार आहे. तुम्हीच आता मायावनाचे रक्षक आहात. मुलं घाबरली, पण त्यांनी एकमेकांच्या हातात हात घेतले. आपण हार मानणार नाही, सिद्धीने ठामपणे सांगितलं. मंदिरातून एक विचित्र आवाज आला आणि वेदीवर एक नवीन चिन्ह प्रकट झालं, एक चमकणारी रेषा जी मंदिराच्या खोल भागात जात होती. आता प्रश्न असा होता की पुढचं आव्हान काय असेल आणि त्यांना जाण्यासाठी तिथून नक्की मार्ग मिळेल का? मैत्री आणि एकजूट ही सर्वात मोठी शक्ती आहे. कितीही कठीण प्रसंग असला तरी मित्रांसोबत मिळून त्याचा सामना करता येतो. पुढच्या भागात मुलं मंदिराच्या खोल भागात जातील, जिथे त्यांना एक जादुई दर्पण सापडेल. दर्पण त्यांना कालभैरवाचा पुढचा कट दाखवेल, पण त्याच वेळी राक्षस मंदिरात शिरण्याचा प्रयत्न करेल. राणी मायावीच्या दागिन्याचं काय होईल आणि जादुई तलवार खरंच मुलांना वाचवेल का?
मायावनातील प्राचीन मंदिराच्या खोल भागात आरव, माया आणि सिद्धी चमकणाऱ्या हरिणाच्या मागे धावत होते. त्यांच्या हातात जादुई तलवार होती, ज्याच्या मुठीवर तारा, वर्तुळ आणि त्रिकोणाची नक्षी चमकत होती. rani mayavi त्यांच्यापुढे चालत होती, पण तिच्या गळ्यातील जादूचा दागिना आता इतका मंद चमकत होता की त्याचा प्रकाश जवळजवळ नष्ट होताना दिसत होता. मंदिराच्या भिंतींवर विचित्र चित्र आणि चिन्ह कोरलेली होती, जणू ती हजारो वर्षांपूर्वीच्या गोष्टी सांगत होती.
चमकणाऱ्या हरिणाने एका मोठ्या खोलीकडे इशारा केला. तिथे, तो म्हणाला, जादुई दर्पण तुम्हाला सत्य दाखवेल, पण सावध राहा, कालभैरवाचा राक्षस जवळ आहे. खोलीच्या मध्यभागी एक प्रचंड दर्पण उभा होता, ज्याच्या काठावर चमकणारी रत्ने जडवलेली होती. दर्पणाच्या पृष्ठभागावर धुक्यासारखा धूर फिरत होता आणि त्यातून अस्पष्ट आकृत्या दिसत होत्या. ही दर्पण, यात काय दिसतं? मायाने कुतूहलाने विचारलं. राणी मायावीने दर्पणाकडे पाहिलं आणि हळूच म्हणाली, हे जादुई दर्पण भविष्य आणि भूतकाळ दाखवतं. यात कालभैरवाचा कट दिसेल, पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या हृदयातील शुद्ध भावना दाखवाव्या लागतील. आरवने पुढे येऊन दर्पणाला हात लावला. अचानक दर्पणात एक चमकदार प्रकाश चमकला आणि त्यात कालभैरवाची भयंकर आकृती दिसली. तो एका गडद गुफेत उभा होता. त्याच्या हातात एक काळी मांत्रिक काठी होती. दागिना माझा होईल, तो हसत हसत म्हणाला. मायावन आणि चंद्रप्रकाश गाव माझ्या ताब्यात येईल. दर्पणात दिसलं की कालभैरवाचा राक्षस मंदिराच्या दारापर्यंत पोचला आहे आणि त्याच्या मागे एक काळ्या धुराचा लोट होता. तो येतोय, सिद्धी घाबरून ओरडली. त्या क्षणी मंदिराचा दरवाजा कडकडाट करत तुटला आणि कालभैरवाचा राक्षस आत शिरला. त्याच्या डोळ्यात आग चमकत होती आणि त्याच्या हातातील काळी तलवार हवेत चमकली. दागिना मला द्या, तो गुरगुरला, नाहीतर तुम्हा सगळ्यांचा अंत होईल. राणी मायावीने आपला दागिना घट्ट पकडला, पण ती कमजोर दिसत होती. मुलांनो, तलवार वापरा, ती म्हणाली. आरवने जादुई तलवार उंचावली आणि त्यातून एक सोनेरी प्रकाश बाहेर आला. मायाने आणि सिद्धीने एकमेकांचे हात धरले आणि मोठ्याने म्हणाल्या, आम्ही एकजुटीने लढू. तलवारीच्या प्रकाशाने राक्षसाला मागे ढकललं, पण तो पूर्णपणे गायब झाला नाही. तुम्ही कमजोर आहात, राक्षस हसला. दागिना माझा होईल. चमकणाऱ्या हरिणाने अचानक पुढे येऊन आपली शिंग चमकवली. त्यातून एक प्रचंड प्रकाश बाहेर आला आणि राक्षस मागे सरकला. मुलांनो, दर्पणात पहा, हरिण म्हणाला. त्यात तुम्हाला पुढील मार्ग दिसेल. मायाने दर्पणात पाहिलं आणि त्यात एक चमकणारी नदी दिसली, ज्याच्या पाण्यात 7 रंग चमकत होते. ही जादुई नदी आहे, हरिण म्हणाला. ती तुम्हाला मायावनाच्या हृदयापर्यंत घेऊन जाईल, जिथे दागिन्याची शक्ती पुन्हा जागृत होऊ शकते. पण त्या क्षणी राक्षसाने पुन्हा हल्ला केला. त्यांनी आपली काळी तलवार हवेत फिरवली आणि मंदिराच्या भिंतींना धक्के बसू लागली. राणी मायावीने शेवटच्या शक्तीने दागिना उंचावला आणि त्यातून एक मंद प्रकाश बाहेर आला. मुलांनो, नदीकडे जा, ती ओरडली. मी राक्षसाला थांबवेन. मुलांनी हरिणाच्या मागे धावायला सुरुवात केली. मंदिराच्या मागच्या बाजूला एक लपलेला मार्ग होता, जो चमकणाऱ्या नदीकडे जात होता. पण राक्षस त्यांच्या मागे लागला होता आणि त्याचा भयंकर हसण्याचा आवाज मंदिरात घुमत होता. मायाने मागे वळून पाहिलं आणि तिला rani mayavi राक्षसाशी लढताना दिसली. दागिन्याचा प्रकाश आता जवळजवळ नाहीसा झाला होता. आपण तिला एकटी सोडू शकत नाही, माया म्हणाली.
पण तिने सांगितलंय आपण नदीकडे जायला हवं, सिद्धीने उत्तर दिलं. आरवने तलवार घट्ट पकडली आणि म्हणाला, आपण नदीकडे जाऊ, पण मग परत येऊन राणीला वाचवू. मुलं आणि हरिण नदीच्या दिशेने धावले, पण राक्षसाचा काळा धूर त्यांच्या मागे येत होता. नदीच्या काठावर पोहोचताच त्यांना एक चमकणारी नौका दिसली, जी पाण्यावर तरंगत होती. पण नौकेवर एक विचित्र चिन्ह होतं, एक साप आणि एक चंद्र. संकटातही हार न मानता एकमेकांवर विश्वास ठेवा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. पुढच्या भागात मुले जादुई नदीतील नौकेवर स्वार होतील, पण साप आणि चंद्राचं चिन्ह एक नवीन रहस्य उलगडेल. rani mayavi राक्षसाशी लढताना जखमी होईल का? आणि जादुई तलवार आणि दागिन्याचा काय होईल? मायावनातील चमकणाऱ्या नदीच्या काठावर आरव, माया आणि सिद्धी जादुई नौकेसमोर उभे होते. नौकेच्या लाकडावर कोरलेलं साप आणि चंद्राचं चिन्ह रात्रीच्या अंधारात चमकत होतं, जणू ते काहीतरी रहस्य सांगत आहे. चमकणारा हरिण त्यांच्यापुढे उभा होता. त्याच्या शिंगातून सोनेरी प्रकाश पसरत होता. ही नौका तुम्हाला मायावनाच्या हृदयापर्यंत घेऊन जाईल, हरिणाने सांगितलं. पण साप आणि चंद्राचं चिन्ह एक कोडं आहे. ते सोडवल्याशिवाय नौका हलणार नाही. दूर मंदिरातून कालभैरवाच्या राक्षसाचा भयंकर गुरगुरण्याचा आवाज येत होता. rani mayavi तिथे एकटी लढत होती आणि तिच्या जादूच्या दागिन्याचा प्रकाश आता जवळजवळ नाहीसा झाला होता. आपण घाई केली पाहिजे, मायाने घाबरत सांगितलं. राणी मायावीला आपली मदत हवी आहे. आरवने नौकेवरचं चिन्ह बारकाईने पाहिलं. साप आणि चंद्र याचा अर्थ काय असेल? तो स्वतःशीच पुटपुटला. सिद्धीने नदीकडे पाहिलं. नदीचं पाणी सात रंगांनी चमकत होतं आणि त्यातून एक मधुर संगीत ऐकू येत होतं. अचानक नदीच्या पाण्यातून एक चमकदार मोर बाहेर आला. त्याचे पंख निळ्या, हिरव्या आणि सोनेरी रंगांनी चमकत होते आणि त्याच्या गळ्यातून एक गोड गाणं बाहेर पडत होतं. मी आहे मायावनाचा गाणारा मोर, त्याने सांगितलं. साप आणि चंद्राचं कोडं सोडवण्यासाठी तुम्हाला माझं गाणं ऐकावं लागेल. मोराने गायला सुरुवात केली. त्याचं गाणं इतकं मधुर होतं की मुलं हरवून गेली. गाण्यातून काही शब्द स्पष्ट ऐकू येत होते. साप रात्रीचा मार्ग आहे, चंद्र प्रकाश देतो. दोघं मिळून एकच सत्य सांगतात. ते सत्य काय आहे? मुलं गोंधळली. साप आणि चंद्र एक सत्य? मायाने विचारलं. आरवने नौकेच्या चिन्हाकडे पुन्हा पाहिलं आणि म्हणाला, साप रात्रीचा मार्ग दाखवतो आणि चंद्र त्या मार्गाला प्रकाश देतो. याचा अर्थ रात्रीचा मार्ग रात्रीचा मार्ग! सिद्धीने उत्साहाने ओरडलं. साप आणि चंद्र एकत्र रात्रीचा मार्ग दाखवतात, म्हणजे उत्तर आहे रात्र. तिने नौकेवरचं चिन्ह स्पर्श केलं आणि मोठ्याने म्हणाली, रात्र. अचानक नौकेच्या चिन्हातून एक चमकदार प्रकाश बाहेर आला आणि नौका हळूहळू पाण्यावर हलू लागली. गाणाऱ्या मोराने मान हलवली आणि म्हणाला, बरोबर, तुम्ही कुडं सोडवलं. आता नौकेवर स्वार व्हा आणि मायावनाच्या हृदयाकडे जा. मुलं आणि चमकणारा हरिण नौकेवर चढले. नदीचं पाणी सात रंगांनी चमकत होतं आणि नौका वेगाने पुढे सरकू लागली. पण त्या क्षणी नदीच्या काठावरून कालभैरवाच्या राक्षसाचा काळा धूर दिसला. तुम्ही पळू शकत नाही, राक्षसाचा आवाज घुमला. त्याने आपली काळी तलवार हवेत उंचावली आणि नदीचं पाणी काळं पडू लागलं. तो आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न करतोय, आरवने ओरडलं. त्याच्या हातात जादुई तलवार चमकत होती. गाणाऱ्या मोराने आपले पंख पसरले आणि त्यातून एक चमकदार रंगांचा प्रकाश बाहेर पडला. माझं गाणं तुम्हाला संरक्षण देईल, तो म्हणाला. त्याने पुन्हा गायला सुरुवात केली आणि नदीचं पाणी पुन्हा चमकू लागलं. राक्षसाचा काळा धूर मागे सरकला, पण तो पूर्णपणे गायब झाला नाही. हा फक्त तात्पुरता अडथळा आहे, हरणाने सांगितलं. राक्षस पुन्हा येईल. नौका आता मायावनाच्या हृदयाकडे वेगाने जात होती. नदीच्या काठावर उंच उंच झाडं आणि चमकणारी फुलं दिसत होती. पण मुलांच्या मनात एकच विचार होता, राणी मायावीचं काय झालं? आपण तिला मंदिरात एकटी सोडली, मायाने घाबरत सांगितलं. आपण परत जायला हवं. सिद्धीने होकार दिला, पण हरिणाने सांगितलं, rani mayavi बलवान आहे, ती स्वतःचं संरक्षण करू शकते. तुम्ही मायावनाच्या हृदयापर्यंत पोहोचलात तर दागिन्याची शक्ती पुन्हा जागृत होऊ शकते. नौका एका विशाल तलावापर्यंत पोहोचली, जिथे पाणी इतकं स्वच्छ होतं की त्यात आकाशातील तारे दिसत होते. तलावाच्या मध्यभागी एक छोटं बेट होतं आणि तिथे एक चमकणारी वेदी दिसली. वेदीवर एक विचित्र चिन्ह होतं, एक सूरज आणि एक तारा. गाणाऱ्या मोराने सांगितलं, ही वेदी दागिन्याची शक्ती पुन्हा जागृत करू शकते, पण त्यासाठी तुम्हाला सूरज आणि ताऱ्याचं रहस्य सोडवावं लागेल. पण त्या क्षणी नदीच्या पाण्यातून एक भयंकर हल्ला झाला. काल भैरवाचा राक्षस पाण्यातून बाहेर आला. त्याच्या हातात काळी तलवार चमकत होती. तुम्ही मायावनाच्या हृदयापर्यंत पोहोचणार नाही, तो ओरडला. मुलांनी जादुई तलवार उंचावली, पण राक्षसाचा धूर त्यांच्या भोवती पसरू लागला. संकटातही शांत राहून बुद्धी आणि धैर्याने मार्ग काढता येतो. मित्र आणि मार्गदर्शकांवर विश्वास ठेवा. पुढच्या भागात मुलं सूरज आणि ताऱ्याचं रहस्य सोडवण्याचा प्रयत्न करतील, पण राक्षसाचा हल्ला अधिक तीव्र होईल. गाणारा मोर आणि चमकणारा हरिण त्यांना कशी मदत करेल? आणि rani mayavi मंदिरातून परत येईल का?